Manzil I C एसमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Elimination technique by Manzil I C S या व्हिडिओचा हा चौथा पार्ट आहे. या आधीचे पा तीन पार्ट तुम्ही जर का पाहिले नसतील तर ते तुम्ही पाहून घ्या. लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सिमिलर स्टेटमेंट आणि अपोजिट स्टेटमेंट या दोन टेक्निक पाहणार आहोत. तर पाहूया सिमिलर स्टेटमेंट ही टेक्निक काय आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा जेव्हा ऑप्शनमध्ये दोन सिमिलर स्टेटमेंट किंवा दोन सिमिलर वर्ड दिलेले असतील तर तेव्हा त्या दोनपैकीच एक उत्तर असते. बघा मी रिपीट करतो, जेव्हा जेव्हा ऑप्शनमध्ये दोन सिमिलर वर्ड किंवा दोन सिमिलर स्टेटमेंट दिलेले असतील तर त्या दोनपैकीच एक उत्तर असते. त्यामुळं बाकीचे जे पर्याय आहेत त्याकडं पाहण्याची गरज देखील राहत नाही. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रत्यक्षदर्शी पाहूया. तर पहा, प्रश्न असा आहे की आपल्याला पर्यावरणाची व्याख्या दिलेली आहे आणि ही व्याख्या कोणी केली असं विचारलेलं आहे. तर तुम्ही ऑप्शन पाहू शकता की पर्याय क्रमांक एक बघा, पर्याय क्रमांक एकमध्ये विश्वकोश दिले, पर्याय क्रमांक दोनमध्ये ब्रिटानिका विश्वकोश दिले. आणि जशी आपली टेक्निक सजेस्ट करते की जेव्हा जेव्हा पर्यायामध्ये दोन सिमिलर वर्ड असतील तर त्या दोनपैकीच एक उत्तर असेल. ठीक आहे, तुम्ही तुम्हाला या बाकीच्या दोनकडे पाहण्याची देखील गरज राहत नाही. तर या ठिकाणी बघा की आपण जरी इथपर्यंत येऊन अंदाजे जरी मारले तरी आपले प्रश्न बरोबर येण्याची शक्यता पन्नास टक्क्यानं वाढते. ठीक आहे, लक्षात येते. आणि त्या यानंतर तुम्ही थोडंसं पुढे जाऊन असं देखील विचार करू शकता की हा जो विश्वकोश आहे ना, ज्याला आपण इन्सायक्लोपीडिया म्हणतो, तर हा खूप मोठा आहे. ओके, लक्षात येते. या दृष्टीने जर का आपण पाहिलं तर पर्याय क्रमांक एक असे आपण टिक करू शकतो. थोडक्यात बघा, जरी आपल्याला आता बघा की एक, एक साधी गोष्ट लक्षात घ्या की अशा कितीतरी व्याख्या आहेत ना, अनेक लोकांनी अनेक व्याख्या केलेल्या आहेत. तर तर मग मला एक गोष्ट साधी सांगा की या तुम्ही सगळ्या व्याख्या पाठ करत बसणार आहात का? तर याचं साधं उत्तर आहे की एवढ्या सगळ्या व्याख्या आपण पाठ करू शकत नाही. त्यावेळी बघा अशी टेक्निक आपल्याला फायदेशीर ठरते की तुम्ही सिम्पली जे सिमिलर स्टेटमेंट आहेत किंवा जे सिमिलर वर्ड आहेत त्यावर तुम्ही फोकस केला. यामध्ये देखील विश्वकोश आहे, यामध्ये देखील विश्वकोश आहे. तुम्हाला परफेक्टली शंभर टक्के उत्तर माहीत नसेल देखील तरी पण तुम्ही काय करू शकता की तुमचे उत तुमचं उत्तर बरोबर येण्याची शक्यता पन्नास टक्क्याने वाढवू शकता, जरी तुम्ही या दोनपैकी अंदाजे जरी टिक मारली तरी. पुढचा प्रश्न पहा की dash are materials whose resistivities become zero below a critical temperature. तर हा सिम्पल प्रश्न आहे, आपल्या विज्ञानामध्ये सारखा वाचनात देखील असतो. याचं उत्तर सेमी कंडक्टर असं आहे. ओके, हा नॉलेज बेस्ड नॉलेज बेस्ड प्रश्न आहे. पण चला आपण असं देखील पाहूया की असं मानून चलू की हे तुम्हाला माहितीच नाही की याचं उत्तर काय असेल. तर जशी आपली टेक्निक सजेस्ट करते की बघा यामध्ये पर्याय क्रमांक एकमध्ये कंडक्टर असं दिलेलं आहे, पर्याय क्रमांक दोनमध्ये सुपर कंडक्टर असं दिलेलं आहे. ओके, यामध्ये पण कंडक्टर आहे, यामध्ये पण कंडक्टर आहे, अर्थात दोन सिमिलर वर्ड आपल्याला यामध्ये दिसून येतात. या दोनपैकीच एक उत्तर असेल. ठीक आहे, जरी या इथपर्यंत येऊन तुम्ही अंदाजे जरी मारलात तरी बरोबर येण्याची शक्यता पन्नास टक्केनं वाढते. ठीक आहे, लक्षात येते. बघा बघा अंदाधुंद तुक्केबाजी करून मार्क घालवण्यापेक्षा आपण थोडंसं लॉजिकली विचार केलेला आहे. ठीक आहे, आणि हे लॉजिक आपण कोणत्या कोचिंग इन्स्टिट्यूटच्या क्वेश्चन पेपरमधनं डेव्हलप केलेलं नाही, तर स्वतः जे आयोग पेपर सेट करते त्या आयोगाच्या प्रश्नपत्रिकेतून आपण हे लॉजिक डेव्हलप केलेलं आहे. ठीक आहे, बघा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या प्रश्नामध्ये देखील आपण आपल्याकडं दोन पर्याय शिल्लक राहिलेले आहेत, या प्रश्नामध्ये देखील आपल्याकडे दोन पर्याय शिल्लक राहिले आहेत. यामध्ये मी म्हणतो तुम्ही हे दोन्ही प्रश्न अंदाजे जरी सॉल्व्ह केलात आणि समजा तुमचा एक प्रश्न चुकला, एक बरोबर आला, तर आपल्याला फायदा काय होईल बघा. एक जरी आपला बरोबर आला तर आपल्याला दोन मार्क मिळतील आणि ठीक आहे, आपण असं समजून चालू की आपला दुसरा चुकला, दुसरा चुकल्यामुळे आपले पॉईंट सहासष्ट मार्क जातील. ठीक आहे, बघा की हे लॉजिकली आपण टेक्निक लावल्यामुळं आप आपले बघा की दोनमधून पॉईंट सहासष्ट गेले तरी आपले तरी आपल्याला एक पॉईंट चौतीस मार्क मिळून जातात. आणि जसं मागच्या व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटलेलं होतं की अर्धानी मार्क किती मॅटर करतो हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. आपण हा प्रश्न तर वाचायला नको, डायरेक्ट स्टेटमेंट वाचूया की Afshan Khan was nominated as coordinator of this campaign. हा एक आपल्याला कॅम्पेन दिलेला आहे, न्यूट्रिशन प्रमोशन कॅम्पेन. त्यानंतर दुसरा पर्याय बघा, Antony Blinken was nominated as coordinator of this campaign. जशी आपली टेक्निक सजेस्ट करते की हे बघा दोन simialar statement आहेत. याच्या आधीचं कसं होतं की आपल्याला दोन सिमिलर वर्ड येत होते, जसे की विश्वकोश, ब्रिटानिका विश्वकोश. त्यानंतर दुसऱ्यामध्ये आपण पाहिलं की कंडक्टर, सुपर कंडक्टर. तर या प्रश्नामध्ये बघा, या प्रश्नामध्ये आपल्याला दोन simialar statement दिलेले आहेत, coordinator of this campaign, coordinator of this campaign. आणि जशी आपली टेक्निक सजेस्ट करते की या दोनपैकी एक बरोबर असेल, लक्षात येते, या दोनपैकी एक बरोबर असेल, एक तर ए बरोबर असेल किंवा बी बरोबर असेल. ए बी एकत्रितपणे बरोबर असणार नाहीत, त्यामुळे ए आणि बी ज्या ज्या ठिकाणी एकत्रित दिलेले आहेत ते आपण ऑप्शन एलिमिनेट करू. बघा ए बी पहिल्या स्टेटमेंटमध्ये एकत्रित दिले आहेत, याला आपण एलिमिनेट करू. त्यानंतर त्यानंतर चौथ्या पर्यायामध्ये देखील आपल्याला ए आणि बी असं दिलेलं आहे, त्यामुळे हे देखील आपण एलिमिनेट करू. आता थोडंसं विचार करा, पर्याय क्रमांक दोन आणि पर्याय क्रमांक तीन. बघा जरासं बारकाईने विचार करा, पर्याय क्रमांक दोनमध्ये सी आणि डी दिलेला आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक तीनमध्ये देखील, थोडंसं तुम्हाला दिसत नसेल, एकच मिनिट हा.
बघा पर्याय क्रमांक दोनमध्ये सी आणि डी दिलेला आहे, पर्याय क्रमांक तीनमध्ये देखील सी आणि डी दिलेला आहे. अर्थातच सी आणि डी हे शंभर टक्के बरोबर आहेत. ओके, या स्टेटमेंटकडं पाहण्याची देखील गरज नाही, लक्षात येते. त्यामुळे सी आणि डी बरोबर आहेत. आता आपला उरला पर्याय क्रमांक एक जो आहे तर याबाबत जसं की मी सुरुवातीला बोललो की ए आणि बी यापैकी एक बरोबर असणार आहे, ए आणि बी यापैकी एक बरोबर असणार आहे. त्यामुळं या ठिकाणी आपण पर्याय क्रमांक तीन हे बरोबर आहे असं मानून चालू. त्यानंतर पहा बघा की तुर्की या देशातील भूकंपग्रस्तांना मदतीसाठी भारताने कोणते मिशन राबवले. पर्याय क्रमांक तीन बघा ऑपरेशन दोस्त, पर्याय क्रमांक चार ऑपरेशन सखा. दोस्त आणि सखा थोडंसं सिमिलर साउंडिंग वाटते, या दोनपैकीच एक आपलं बरोबर असेल. शक्यतो हा करंटमध्ये न्यू न्यूजमध्ये होता, त्यामुळे हे म्हणजे असे जे प्रश्न असतात त्याचे उत्तर आपल्याला शक्यतो माहीत असतात, पण एक टेक्निक किंवा एक लॉजिक डेव्हलप व्हावं यासाठी आपण मॅक्झिमम प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत आहे. बघा प्रश्न बघा, कोणत्या देशाने हॉसॉंग बारा मध्यम पल्ल्याच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राचे प्रक्षेपण केले? दोन हजार बावीसला विचारलेला प्रश्न आहे. जसं आपली टेक्निक सजेस्ट करते, सिमिलर वर्ड पहा या ठिकाणी बघा, उत्तर कोरिया, दक्षिण कोरिया. बघा लक्षात येते आपण आपली टेक्निक वर्क करायला लागले की नाही. या ठिकाणी बघा की तुम्हाला शुअर शॉट उत्तर माहीत नसेल, ओके, तरी पण आपले आपण आप, जे आप, आपण जे टिक करणार आहे त्याची शक्यता, ते बरोबर येण्याची शक्यता पन्नास टक्क्याने वाढून जाते. ओके, पुढे बघा सेम लॉजिक, जम्मू काश्मीर राज्य मानवी हक्क आयोगाचे अस्तित्व या दिवशी समाप्त झाले. या ठिकाणी देखील एकतीस आहे, या ठिकाणी देखील एकतीस आहे. तुम्हाला पटकन सुचलं पाहिजे की दोन सिमिलर आपल्याला वर्ड दिलेले आहेत, दोन सिमिलर नंबर दिलेले आहेत, तर शंभर टक्के या दोनपैकी एक बरोबर असेल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, चंदीगडची चमत्कारी आई म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय क्रमांक दोन बघा राणी सदा कौर, आणि पर्याय क्रमांक चार बघा मन कौर. लक्षात येते तुम्हाला, सिमिलर वर्ड आहेत, या दोनपैकीच एक आन्सर असेल. ओके, पुढचा प्रश्न बघा, जगातील सर्वात मोठा अपृष्ठवंशीय कणाहीन प्राणी कोणता आहे? तर या ठिकाणी आपलं सेम परत लॉजिक, या ठिकाणी देखील स्क्विड आहे, या ठिकाणी देखील स्क्विड आहे, दोन simialar statement आहे, त्या दोनपैकी एक बरोबर असेल. ठीक आहे, तुम्हाला ह्याचं उत्तर शंभर टक्के माहीत नसणार आहे. या हे असे जेव्हा तुम म्हणजे तुम्हाला तुम्ही आता दोन ऑप्शन या ठिकाणी एलिमिनेट केलात, दोन तुमच्याकडं पर्याय शिल्लक राहिलेत. या ठिकाणी तुम्हाला बघा की रिस्क घ्यावीच लागणार आहे, कारण की का की बघा असे आपण मागे पाच ते सहा प्रश्न आपण पाहिलेले आहेत. एक गणित साधं लक्षात घ्या की या पाच ते सहापैकी आपलं समजा या सहापैकी मी म्हणतो तीन बरोबर आले, तीन चुकले, तीन बरोबर आल्यामुळे आपल्याला किती मार्क मिळतील? सहा. तीन चुकल्यामुळं आपल्याला किती मार्क मिळतील बघा, तीन प्रश्न चुकल्यामुळं आपले एक पॉईंट अठ्ठ्याण्णव मार्क कट होतील. आपण कॅल्क्युलेशन सोपं जाव्यासाठी दोन मार्क धरू. सहामधनं दोन गेले चार. बघा, असे तुम्ही रिस्क घेऊन देखील तुम्ही आपले चार मार्क वाढू शकतात आणि चार मार्क हा खूप मोठा आकडा आहे, कारण की अर्ध्या एका मार्काने विद्यार्थ्यांची प्रिलिम्स राहून जाते. तर आपले पुढचं टेक्निक आहे अपोजिट स्टेटमेंट. ही ही जी टेक्निक आहे ना, simialar statement जे आपण मागं पाहिलेली टेक्निक आहे त्यासारखीच आहे. बघा, जेव्हा जेव्हा स्टेटमेंटमध्ये दोन वर्ड किंवा दोन स्टेटमेंट अपोजिट दिलेले असतात तर त्या दोनपैकी एक बरोबर असेल. बघा, लक्षात येते का? जेव्हा जेव्हा स्टेटमेंटमध्ये जेव्हा जेव्हा वाक्यामध्ये आपल्याला दोन स्टेटमेंट बरोबर, दोन स्टेटमेंट किंवा दोन वर्ड हे एक्झॅक्टली अपोजिट दिलेले असतील तर त्या दोनपैकी एक बरोबर असेल. तर चला, ही टेक्निक काय आहे ते प्रत्यक्षदर्शी आपण पाहूया. प्रश्न पहा, स्वामित्व योजनेबद्दल आहे. स्टेटमेंट ए बघा काय आहे की ग्रामस्थांना त्यांच्या मालमत्तेचा वापर कर्ज घेण्यासाठी करून आर्थिक स्थिरता सुनिश्चित करणे. आणि दुसरं बघा, शहरी नियोजनासाठी आणि अंमलबजावणीसाठी जमिनीच्या अचूक नोंदणी तयार करणे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, एकीकडं आपण ग्रामीणबाबत एक एखादं वक्तव्य केलेलं आहे किंवा एखादं स्टेटमेंट दिलेलं आहे आणि दुसरीकडं शहराबाबत एखादं स्टेटमेंट दिलेलं आहे. अर्थातच या दोनपैकी एक बरोबर असेल, दोन्हीच्या दोन्ही बरोबर असणार नाहीत. त्यामुळं अ आणि ब जिथं जिथं एकत्रित आणि एकत्रित आहेत त्याला आपण एलिमिनेट करू. अ आणि ब एकत्र कुठे आहेत बघा, पर्याय क्रमांक चारमध्ये आहेत. तर हा आपला ऑप्शन एलिमिनेट झाला. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की पर्याय क्रमांक सॉरी स्टेटमेंट एमध्ये बघा काय म्हटले, मालमत्तेच्या वापराबाबत काहीतरी बोललेलं आहे. त्यानंतर यामध्ये बघा मालमत मालमत्तेशी संबंधित वाद कमी करण्याबाबत काहीतरी बोललेलं आहे आणि यामध्ये परत मालमत्तेबाबत काहीतरी बोललेलं आहे. आणि जसं की या आधीचं एक आपण टेक्निक पाहिलेली होती, वर्ड असोसिएशनची टेक्निक. ओके, अर्थातच बघा की अ, क आणि ड हे एकमेकांना पूरक आहेत. ओके, एकमेकांना हे पूरक आहेत आणि वर्ड देखील असोसिएट होतात, त्यामुळं अ, क आणि ड हे बरोबर असू शकतात. अर्थातच हे बरोबर आहेत असं आपण एक लॉजिक लावू शकतो. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, झिरो आवर बाबत आपल्याला एक चार विधाने दिलेली आहेत. क बघा, यामध्ये काय म्हटलेलं आहे की शून्य तासादरम्यान प्राधान्यक्रमानुसार दररोज तीस प्रकरणे मांडण्याची परवानगी आहे. आणि ड यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा की कोणत्याही दिवशी किती प्रकरणे मांडता येतील याबाबत कमाल मर्यादा नाहीत. अर्थातच बघा की याचा अर्थ आपल्याला समजून येतो, क मधून काय म्हटलेलं आहे की दररोज तीस प्रकरणे, ड मध्ये काय म्हटलेलं आहे की कितीही प्रकरणे मांडा, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, लक्षात येते की हे क आणि ड हे एकमेकांच्या अपोजिट आहेत, त्यामुळं क आणि ड जिथे जिथे एकत्र असतील ते आपण ऑप्शन एलिमिनेट करू.
पर्याय क्रमांक तीन बघा, यामध्ये क आणि ड एकत्रित आपल्याला दिलेलं आहे, यामुळे आपण पर्याय क्रमांक तीन एलिमिनेट केला. ओके, पर्याय क्रमांक तीन एलिमिनेट केला. या ठिकाणी आपण पर्याय क्रमांक अ एक देखील एलिमिनेट करू शकतो. का? कारण की आपली टेक्निक बघा काय सांगते, जेव्हा दोन स्टेटमेंट अपोजिट असतील त्या दोनपैकी एक तरी बरोबर असेल. ओके, त्या दोनपैकी एक तरी बरोबर असेल. अर्थातच या पर्याय क्रमांक एकमध्ये क देखील नाही आणि ड देखील नाही. ओके, त्यामुळे आपण पर्याय क्रमांक एक जो आहे तो देखील एलिमिनेट केला. आता आपल्याकडं दोन पर्याय उरलेत, पर्याय क्रमांक दुसरा आणि पर्याय क्रमांक चौथा. पर्याय क्रमांक अ मध्ये बघा, सॉरी पर्याय क्रमांक दोनमध्ये बघा अ दिलेला आहे आणि ड दिलेला आहे. यानंतर पर्याय क्रमांक चारमध्ये पण आपल्याला अ दिलेला आहे, ड दिलेला आहे. अर्थात अ आणि ड हे शंभर टक्के बरोबर आहेत, याच्याकडं तुम्ही तुम्हाला पाहण्याची देखील गरज नाही, हे शंभर टक्के बरोबर आहेत. आता उरला मुद्दा फक्त ब चा. जर ब बरोबर असेल तर आपला पर्याय क्रमांक दोन बरोबर येईल आणि जर ब चुकीचा असेल तर पर्याय क्रमांक चार बरोबर येईल. तर आपण पाहूया की काय बरोबर आहे आणि काय चूक आहे. पर्याय क्रमांक ब बघा, शून्य प्रहर दरम्यान झिरो आवर दरम्यान मुद्दे मांडण्यासाठी सदस्य दररोज आठ ते साडेनऊ या वेळेत सभापती सूचना देतात. एक साधा विचार करा, हे सभापती आहेत आणि टायमिंग बघा काय दिलेलं आहे, आठ ते साडेनऊ. आठ ते साडेनऊ या वेळेत गव्हर्नमेंट सर्वंट ऑफिसमध्ये नसतात. आठ ते साडेनऊ या वेळेत गव्हर्नमेंट सर्वंट ऑफिसमध्ये असतात, ते देतात दहा अकराला. आणि हे तर नेते मंडळी आहेत, लक्षात येते, हे तर काय नेते मंडळी आहेत आणि हे आठ वाजता येणे सदनामध्ये जवळपास अशक्य आहे. त्यामुळं बी हे चुकीचं आहे आणि त्यामुळं आपला या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन देखील एलिमिनेट होतो आणि पर्याय क्रमांक चार हेच उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, सम्मेद शिखरजी या तीर्थक्षेत्राबाबत आपल्याला चार स्टेटमेंट दिलेले आहेत. तर त्यातला अ हे बघा, हे जैन समाजाचे तीर्थक्षेत्र आहे आणि ड बघा हे हिंदू समाजाचे तीर्थक्षेत्र आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, असं रेअरली पॉसिबल आहे की एक तीर्थक्षेत्र एक तीर्थक्षेत्र हे अनेक धर्मियांसाठी काय असेल की त्या अनेक धर्माचं ते काय असेल, तीर्थक्षेत्र असेल. मी असं म्हणत नाही आहे की एखादं ठिकाण हे अनेक धर्माचं तीर्थक्षेत्र असूच शकत नाही, कारण का की एक सिक्कीममध्ये एक तीर्थक्षेत्र आहे ज्याचं नाव मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, ते हिंदू, जैन आणि बौद्ध धर्माचं काय तीर्थक्षेत्र आहे. त्यानंतर अजून एक बाब मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की अजंठा आणि वेरूळ यापैकी अजंठा आणि वेरूळ यापैकी कोठे आपल्याला हिंदू, जैन आणि बौद्ध या तिन्ही धर्माशी संबंधित लेण्या पाहावयास मिळतात, हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या तर चला आपण Recap घेऊया. सुरुवातीला आपण पाहिलं होतं की ज्या स्टेटमेंटमध्ये एक्स्ट्रीम वर्ड वापरलेले असतील तर ते जनरली काय असतात, जनरली ते चुकीचं असते. मी जनरली हा शब्द वापरतो आहे हां, त्यामुळे शब्दांकडे देखील तुम्ही लक्ष लक्ष ठेवा. एक्स्ट्रीम वर्ड कोणते आहेत तर ऑल, ऑलमोस्ट, त्यानंतर ड्रास्टिकली, त्यानंतर ओन्ली, हे एक्स्ट्रीम वर्ड आहेत. हे एक्स्ट्रीम वर्ड आपल्याला दिसले तर हे जनरली काय असतात, इनकरेक्ट असतात. आणि या उलट जर का आपण पाहिलं तर ज्यामध्ये एक्स्ट्रीम वर्ड नसतील तर ते जनरली काय असतात, करेक्ट असतात. ठीक आहे, ही आपण पहिली टेक्निक पाहिली. त्यानंतर आपण दुसरी टेक्निक जी आहे ती similar statement, simialar statement ही आपण टेक्निक पाहिली. यामध्ये आपण काय पाहिलं की जेव्हा पर्यायामध्ये आपल्याला दोन सिमिलर वर्ड दिलेले असतील, दोन सिमिलर वर्ड दिलेले असतील किंवा दोन सिमिलर स्टेटमेंट दिलेले असतील तर त्या ए त्या दोनपैकी एक बरोबर असेल. ठीक आहे, याच त्याच अनुषंगाने आपण अपोजिट स्टेटमेंट हे देखील टेक्निक पाहिली. अपोजिट स्टेटमेंट यामध्ये पण कसं आहे की जेव्हा जेव्हा दोन पर्यायामध्ये दोन स्टेटमेंट, दोन वर्ड किंवा दोन स्टेटमेंट अपोजिट दिलेले असतात तर त्या दोनपैकी एक बरोबर असेल. ठीक आहे, असे आपण आज आजच्या या आपण व्हिडिओमध्ये टोटल तीन टेक्निक पाहिलेले आहात पाहिले आहे. आशा आहे की तुम्हाला हे समजले असतीलच. शेवट करण्यात एक मेजर अनाऊन्समेंट आहे आणि हे अनाऊन्समेंट ॲन्सर रायटिंगबाबत आहे. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर फ्री, टोटली आपले फ्री असेल की ॲन्सर रायटिंगबाबत जे काही आपल्याला बेसिक लागणार आहे, ॲन्सर रायटिंगचं बेसिक हे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण लेक्चर स्टार्ट करत आहोत. लेक्चर हे एक तारखेपासून चालू होतील. या लेक्चरमध्ये तुम्हाला काय काय मिळेल हे पहा की बघा, हे टोटल आहे ना सहा ते सात लेक्चर होतील. प्रत्येक लेक्चर हे जवळपास चाळीस ते पन्नास मिनिटाचं असेल. या लेक्चरमध्ये आपण सुरुवातीला what is answer writing हे आपण पाहणार आहे. कारण की का की यामध्ये आपल्याला ॲन्सर रायटिंग समजून घेणं किंवा ॲन्सर रायटिंग काय आहे हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर why answer writing at such initial stage याचा देखील आपण आढावा घेणार आहे. की बघा, मार्केटमध्ये ॲन्सर रायटिंगबाबत एवढी एवढं निगेटिव्ह वातावरण झालेलं आहे की विद्यार्थ्यांच्या मनात असं भरवलं जात आहे की नवख्या एम पी एस सी ॲस्पिरंटसाठी ॲन्सर रायटिंग करणं हे जवळपास दुरापास्त बनलेलं आहे असं विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवलं जात आहे. पण तसं काही नाही. ॲन्सर रायटिंग हे खूप साधी सोपी टेक्निक आहे. जर का तुम्ही प्रामाणिकपणे हे सहा ते सात व्हिडिओ पाहिलात तर तुम्हाला समजून जाईल की ॲन्सर रायटिंग ॲक्च्युली काय आहे.
पुढं आपण आपल्या सेशनमध्ये बघा की how to think हे देखील आपण पाहणार आहे की बघा intro मध्ये आपण कसा विचार करावा, बॉडीमध्ये कसा विचार करावा, कन्क्लुजन लिहित असताना ते कसं लिहावं, intro चे किती टाईप आहेत ते आपण कसं लिहू शकतो. त्यानंतर मेन बॉडी, यामध्ये सहा अप्रोच मी तुम्हाला शिकवणार आहे. आणि या सहा अप्रोचचा हे सहा अप्रोच सुरुवातीलाच का शिकवत आहे, कारण की हे सहा अप्रोच वापरून जर तुम्ही नोट्स बनवलेत ना तर तुमचे नोट्स हे इन्क्लुझिव्ह नोट्स होतील आणि खूप चांगले नोट्स होतील. याचा वापर तुम्ही एक एक साधी गोष्ट लक्षात घ्या की जसे तुमचे नोट्स असतील ना तसंच रेप्लिकेशन, सेम रेप्लिकेशन हे तुमच्या ॲन्सरमध्ये होते. बघा हे मी काय म्हणतोय, जसे तुमच्या नोट्स असतील तसंच सेम रेप्लिकेशन तुमच्या ॲन्सरमध्ये होते. कारण की आपण ज्या नोट्स बनवतो ना तेच आपल्याला लक्षात राहते आणि तेच जे आपल्या लक्षात राहते तेच आपल्या ॲन्सर शीटमध्ये येते. त्यामुळे नोट्स बनवताना देखील या सहा अप्रोचचा तुम्हाला खूप चांगला फायदा होणार आहे. त्यानंतर कन्क्लुजन, कन्क्लुजन बघा की सब्जेक्ट स्पेसिफिक वेगवेगळं असते. हिस्ट्रीसाठी कन्क्लुजन वेगळं आहे, जॉग्राफीसाठी वेगळं आहे, त्यानंतर जी एस टूसाठी वेगळं असते, जी एस थ्रीमध्ये आपल्याला वेगळ्या प्रकारे कन्क्लुजन लिहावं लागते. तर हे कन्क्लुजन देखील हा देखील पार्ट आपण त्या आपल्या व्हिडिओमध्ये ॲड्रेस करणार आहोत. Thank you विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत देखील हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. Thank you.